कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी असं ओळखलं जातं. 30 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार रोजी आहे कुष्मांड नवमी, ज्याला आपण आवळा नवमी असं म्हणतात. या दिवशी काय करावं, कुठल्या सेवा कराव्या, कोणत्या वस्तूंचे दान करावे, भगवान श्री हरी विष्णूंच्या कोणत्या सेवा कराव्या, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. कुष्मांड म्हणजे कोहळा. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी श्रीकृष्णांचीही पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णांनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. जेव्हा जेव्हा दुष्ट शक्ती ह्या आपल्या बळावरती लोकांना त्रास देऊ लागल्या तेव्हा भगवान श्री हरी विष्णूंनी विविध रूपं घेऊन या शक्तीचा नायनाट केला. त्याचप्रमाणे कुष्मांड हा जो राक्षस होता, या राक्षसाचा वध कार्तिक नवमीला केल्यामुळे त्यांना कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून ओळखलं. काही ठिकाणी कोहळा कापून राक्षसाचा वध केला अशा पद्धतीने हा दिवस साजरी केला जातो. म्हणजे त्या राक्षसाचा वध झाला असं कोहळा कापल्यानंतर आपण समजत असतो. कोहळा कापल्यानंतर आतून पोखरला जातो आणि याच्यामध्ये सुवर्ण असेल किंवा मौल्यवान वस्तू असेल किंवा ज्या वस्तूंचं आपल्याला दान करायचं आहे ते यामध्ये भरून आपण हे दान करत असतो. जेव्हा लक्ष्मीदेवी पृथ्वी तलावर अवतरल्या होत्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करण्याची इच्छा झाली. हरी आणि हर यांना जेवण घालण्याची इच्छाही त्यांच्या मनामध्ये आली होती. पण प्रथम कोणाला जेवायला बोलवावं असा प्रश्न लक्ष्मी मातेला पडला. पण मग लक्ष्मी मातेने दोघांनाही प्रसन्न करून घेण्यासाठी दोघांनाही एकाच वेळी जेवायला बोलवलं. महादेवांना प्रिय ते बेल आणि श्रीकृष्णांना प्रिय ती तुळस, या दोघांमध्येही जे गुणधर्म आहे त्यांचं एकत्रित असं वृक्ष म्हणजे ते म्हणजे आवळा. लक्ष्मी मातेने काय केलं तर आवळ्याच्या झाडाखाली हरिहर यांची स्थापना केली, त्यांची एकत्रित पूजा केली, त्यांना त्या ठिकाणी जेवायला दिलं आणि तेव्हापासून भगवान श्री हरी विष्णूंनी आवळ्याच्या झाडाला वरदान दिलं. त्यामुळे कुष्मांड नवमीच्या दिवशी आपल्याला आवळ्याचं सेवन करायचं असतो. जो व्यक्ती आवळ्याचं सेवन करतो त्याचं जे काही आरोग्य आहे ते वर्षभर खूप निरोगी राहतं. त्याला कसल्याही प्रकारची रोगराई होत नाही, कोणताही आजार त्याला होत नाही. आवर्जून कुष्मांड नवमीच्या दिवशी प्रत्येकाने एक तरी आवळा खायचाच आहे. यावेळी ऑक्टोबर महिन्यामध्ये थंड वातावरणही असतं आणि या थंड वातावरणामध्ये आवळा खाण्याला विशेष महत्त्व आहे. आवळा नवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान वगैरे करून तुम्ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. या दिवशी आपल्याला काही सेवाही करायच्या असतात. या प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला एकतरी आवळ्याचं झाड असतं. या दिवशी आवळ्याच्या झाडाची तुम्हाला आवर्जून पूजा करायची आहे. आवळ्याच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करा, दिवा लावा, अगरबत्ती ओवाळा, धूप ओवाळा. या दिवशी तुपाचा दिवा आणि कापूर याने तुम्हाला आवळ्याच्या झाडाची आरती करायची आहे. काहीतरी गोडाचा नैवेद्य ठेवा. तुमची जी काही प्रार्थना आहे ती करा. संकट असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रार्थना करा. आवळ्याच्या झाडाला 108 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे गरजूंना तुम्ही काहीतरी तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीतरी वस्तूंचं दान करायचं आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने आणि दानधर्म केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य नांदतं. त्याचप्रमाणे आपल्या मागची संकटं दूर होत असतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याच्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. आवळ्याचं झाड आपण दान करू शकतो किंवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचं असेल तर उत्तर दिशेला किंवा घराच्या जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही लावू शकता. एखादं मंदिर असेल तिथेही तुम्ही आवळ्याचं झाड लावू शकता. आवळ्याचं झाड आपल्या घराच्या आजूबाजूला असल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार होतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य नांदते. घरातील प्रत्येक सदस्याच्या कामात यश येतं. घरातील जो काही वास्तुदोष आहे तो दूर होत असतो. विशेष कृपा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आपल्या कुटुंबावर राहते. आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्याही पूर्ण होतात आणि आपली संकटं दूर होतात. आवळ्या नवमीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला आवळा अर्पण करायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला आवळा अर्पण करायचा आहे आणि आपण स्वतः तो ग्रहण करायचा आहे. यामुळे आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं. आपल्याकडून जे काही कळत नकळत पाप झालेले आहेत त्या पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते आणि आपलं आरोग्यही निरोगी राहत असतं. दानधर्म करायलाही या दिवशी विशेष महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही दानधर्मही नक्की करा. कुष्मांड नवमीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजा करणं, आवळ्याच्या झाडाची पूजा करणं, आवळा भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करणं, तो नैवेद्य रूपात आपल्याला तो प्रसाद रूपी आपल्याला ग्रहण करायचा आहे. या सर्व गोष्टी आवळ्या नवमीच्या दिवशी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे जो कोहळा आहे त्या कोहळ्याला आपल्याला तूप लावायचा आहे. या कोहळ्याला तूप लावून त्याला हळदी कुंकू लावून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे आणि नंतर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला हा कोहळा अर्पण करायचा आहे. हा कोहळा दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातील जी काही संकटं, दुःख, अडचणी, दारिद्र्य सगळं काही दूर होतं. तर तुम्ही आवळ्या नवमी साजरी केली नसेल तर नक्कीच उद्याच्या आवळ्या नवमी नक्की साजरी करा. आवळ्या या दिवशी फक्त तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. आवळ्याचं तुम्हाला प्रसादरूपी ग्रहण करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना आवळा अर्पण करायचा आहे, कोहळ्याचं दान करायचं आहे आणि गोरगरीब व्यक्तींना तुम्ही दानधर्म करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हे लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.